नमस्कार, तुम्हीही माझ्याप्रमाणे स्वामी भक्त आहात का? तर बरोबर, तुम्ही आला आहात एका योग्य चॅनेलवर. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आणखीन स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे पाहणार आहोत, ज्याचा तुम्हाला घरगुती जीवनामध्ये नक्कीच फायदा होईल आणि स्वामी समर्थांच्या कृपेने त्यामध्ये बदल घडून नक्कीच येईल. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्या बाजूला चिटकून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला असा एक अनुभव आलेला असतोच. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हे उपाय पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उपाय पहिला, दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. पुढचा उपाय आहे नोकरीमधील. नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा 10वा अध्याय रोज वाचा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा व श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज 2 वेळेस वाचावा. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. स्वयंपाक करताना किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान आणि चिंतनाची आवश्यकता असते. म्हणून ध्यानधारणा, मननचिंतन याला फारच महत्त्व आहे. कामानिमित्त जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा एखादे तुळशीपत्र तोंडात टाका. पैशाअभावी अडलेली कामे नक्कीच मार्गी लागतील. दर पौर्णिमेला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजे पिंपळावर असते आणि म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला 10 प्रदक्षिणा घाला. आर्थिक अडचणी कधीही उद्भवणार नाहीत. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाका. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तसबीर पूर्वेकडील भिंतीवर लावा. कर्ज घेण्याची वेळ तुम्हावर कधीच येणार नाही.
नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करा. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर तो आधी काढा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाका. प्रगती 100% होतेच. ज्या ज्यावेळी समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ म्हणजेच नारळ आणि कुंकू अर्पण करून विसर्जित करा. तात्काळ नफा हेच त्याचे सूत्र. रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवा. त्यामुळे घरातील दारिद्र्य विनाकटकट निघून जाते. दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घाला. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचं आणि पश्चिम दक्षिणेला दरवाजा असेल तर गव्हाचं स्वस्तिक उंबरठ्यावर काढा. त्यावर मधोमध सुपारी व 4 बिंदूवर रुपया, हळकुंड, खारीक व बदाम असं क्रमाने ठेवा किंवा विड्याच्या पानावर अक्षदा सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर ठेवा. किमान सणासुदीला वा वाढदिवसादिवशी तरी हे कराच. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाका. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवा. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचा मार्ग मोकळा होतो. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्याला प्रसन्न वाटते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे ही नेहमी मंगळवारीच काढावी. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात आणि असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठेही जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आपल्यावर आशीर्वाद राहील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.